डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्य पिंजून काढल्यानंतर पराभव पदरी पडलेले राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवार पुन्हा एकदा कामाला लागले. विधानसभा निवडणुकीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी Congress पक्षाला अवघ्या दहा जागांवर विजय हा मिळाला होता. शरद पवार यांचा पश्चिम महाराष्ट्रातील झंझावाती प्रचार हा चर्चेचा विषय ठरला होता. मात्र प्रत्यक्ष निकाल समोर आल्यानंतर अनेकांना धक्का बसला होता. या पार्श्वभूमीवर आता शरद पवार आगामी काळाच्या दृष्टीनं पक्षात काही बदल करणार आहेत. शरद पवार हे येत्या काही दिवसांमध्ये भाकरी फिरवणार आहेत. त्यामुळे त्यांच्या निर्णयाकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष हे लागून राहिलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षात बदलाचं वारं वाहण्यास सुरुवात झाली. शरद पवार हे या खेपेला थोडी थोडकी नव्हे तर संपूर्ण भाकरी फिरवणार असल्याची माहिती आहे. त्यानुसार पक्षातील युवक अध्यक्ष, युवती अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष, महिला प्रदेशाध्यक्ष यासह विविध सेलचे प्रमुख बदलले जाणार आहेत. राष्ट्रवादी Congress पक्षाची सहा आणि नऊ जानेवारीला मुंबईत जम्बो बैठक आयोजित करण्यात आली. नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये होणाऱ्या बैठकीला शरद पवार स्वतः उपस्थित राहणार आहेत. आठ जानेवारीला सर्व सेल आमदार, खासदार आणि विभागाच्या प्रमुखांची बैठक असेल. तर नऊ जानेवारी रोजी शरद पवार हे आमदार, खासदार, माजी आमदार आणि जिल्हा अध्यक्षांसोबत चर्चा करणार आहेत. या दोन दिवसीय बैठकीत शरद पवार सर्वांची पक्षांतर्गत बदलाबदल मतं जाणून घेणार आहेत आणि त्यानंतर विविध पदांवरती प्रमुख बदलण्यात येतील. शरद पवार यांची भाकरी फिरवल्यास JayantPatil यांचं प्रदेशाध्यक्षपद कायम राहणार की नाही याची चर्चा सुरू झाली आहे. प्रदेशाध्यक्ष बदलाबाबत देखील चाचपणी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र पक्षातील एका गटाला JayantPatil प्रदेशाध्यक्ष म्हणून हवे, त्यामुळे JayantPatil यांचं प्रदेशाध्यक्षपद कायम राहण्याची दाट शक्यता आहे.